आज आपल्या किचनमध्ये बनत आहे मटार आणि बटाट्याचा कुरकुरीत नाश्ता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आजच्या या रेसिपीसाठी आपण इथे एक कप भरून असे ताजे मटर घेतलेले आहेत आणि त्यानंतर घेतलेला आहे इथे एक बटाटा. या बटाट्याचे साला काढून सुरुवातीला आपण हा बटाटा किसणीमधून किसून घेऊ. आणि हे बघा, इथे आपला हा बटाटा किसून झालेला आहे. तसेच हा बटाटा आता आपण तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा बटाटा आपण बाजूला ठेवून घेऊ आणि त्यानंतर घेऊ आपण इथे मिक्सरचं हे चटणी पॉट आणि मिक्सरच्या या चटणी पॉटमध्ये सुरुवातीला आपण हे सगळे मटरचे दाणे घालून घेऊ. दोन लाल मिरच्या घालून घेऊ, हिरव्या घातल्या तरीही चालतील. एक इंच अद्रकाचे तुकडे आणि जर अशा कोथिंबीरीच्या काड्या असतील तर त्या काड्या घालून हे आपण जाडसर मिक्सरमधून वाटून घेऊ. आणि हे बघा, असं हे आपलं मटरचं वाटण वाटून तयार झालेलं आहे आणि अगदी जाडसर असं वाटण आपण इथे वाटून घेतलेलं आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये एक दोन चमचे पोहे खायच्या चमच्यानी तेल घालून घेतलं. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा सोप घालून घेऊ आणि सोप आपण इथे थोडी तडतडवून घ्यायची. त्यानंतर आपण यामध्ये ज्या कपानी आपण मटर मोजून घेतले ना त्याच कपानी एक कप भरून पाणी घालून घ्यायचं आणि पाणी आपण इथे हलकंसं तापवून घेऊ. पाणी इथे हलकंसं तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण घरीच अवेलेबल असलेले कोरडे मसाले घालून घेऊ. तर सर्वात अगोदर एक पाव चमच्यापेक्षा थोडी जास्त हळद घालून घेतली. त्यानंतर एक चमचा भरून लाल मिरची पावडर घालून घेतलं. पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा भरून धनेपूड, त्याच चमच्याने एक पाव चमचा भरून गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालून यामध्ये आपण वाटून घेतलेलं मटारचं वाटण घालून घ्यायचं आणि सोबतच किसून घेतलेला बटाटासुद्धा घालून घ्यायचा. बटाट्याचा किस घालताना पाणी काढून घ्यायचं, त्याचं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं नाही, तर असं खूप असा पिळून पण आपल्याला हा किस इथे घालायचा नाही आहे. तर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे बटाट्याचा किस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे सगळं आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. भरपूर सारी कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेऊ आणि त्यानंतर इथे घेतला आहे मी एक कप भरून गव्हाचं पीठ. ज्या कपानी आपण पाणी मोजून घेतलं त्याच कपानी इथे गहू पीठ मोजून घेतलं आणि ते गहू पीठ यामध्ये घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर कणकेचं प्रमाण कमी वाटलं तर आणखी दोन चमचे वगैरे घालून घ्यायचं. आता इथे आपलं हे पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण दोन चमचे भरून तांदळाचं पीठ घालून घेऊ, म्हणजे हा आपला nashta छान कुरकुरीत बनेल. तसेच आपला nashta मस्त चटपटीत होण्यासाठी यामध्ये एक चमचा भरून आपण घालून घेऊ चाट मसाला. चाट मसाला नसेल तर त्याऐवजी आमचूर पावडर घाला आणि तेही नसेल तर एक अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आणि हे सगळं परत एकदा चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. आणि हे बघा, दोन ते तीन मिनिटांमध्येच आपल्या या पिठाला छान वाफ आलेली आहे आणि या पिठाने कढईसुद्धा सोडलेली आहे. आता इथे आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे जे सारण आहे ना, हे सारण आपण हलकंसं थंड करून घेऊ. हे सारण लवकर थंड व्हावं म्हणून आपण इथे एक बाऊल घेतलं आणि त्या बाऊलमध्ये हे सारण आपण पहिल्यांदा असं काढून घेऊ. आता यामध्ये आपण कसुरी मेथी घालून घेऊ. फ्रेश मेथी असेल तर ती घातली तरी चालेल, पण कसुरी मेथीचा छान फ्लेवर यामध्ये येतो. कसुरी मेथी घालून घेतली आणि वरून आपण इथे भरपूर सारी परत कोथिंबीर घालून घेतली आणि एक ते दोन मिनिट झालेले आहेत आणि आपलं हे सारण आता इथे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. त्यानंतर हाताला थोडं पाणी घेऊन हा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा. ज्याप्रमाणे आपण चपाती करण्यासाठी गोळा तयार करतो ना, अगदी तसाच आपल्याला इथे या सारणाचा गोळा तयार करून घ्यायचा. आणि बघा, छान प्लेन असा गोळा इथे तयार झालेला आहे. पाणी आणि पिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता सारण पूर्णपणे गार न करता हलकंसं कोमट असतानाच आपण याच्या टिक्की तयार करून घेऊ. त्यासाठी हाताला थोडं तेल लावून घेतलं आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे याला आपण गोल असा टिक्कीचा शेप देऊन द्यायचा. जो तुम्हाला शेप आवडतो ना त्या शेपचं तुम्ही इथे टिक्की तयार करून घ्या. आता मी इथे गोल आकाराची टिक्की तयार करून घेतली. अशी ही तयार टिक्की आता आपण एका रिकाम्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आता आपण दुसरी टिक्की तयार करून घेऊ. हाताला परत थोडं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर मोठ्या लिंबा एवढा गोळा काढून हातावरती गोल फिरवून त्याला टिक्कीचा शेप देऊन द्यायचा. अशा पद्धतीने आपली इथे दुसरी टिक्कीसुद्धा तयार झालेली आहे. अशी ही तयार दुसरी टिक्कीसुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण पहिल्यांदा पाच ते सहा टिक्की तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे आपल्या ह्या सहा ते सात टिक्की तयार करून झालेल्या आहेत. राहिलेल्या गोळ्याच्या आपण नंतर टिक्की तयार करून घेऊ. चला तर मग आता ह्या टिक्की आपण फ्राय करून घेऊ. त्यासाठी आधीच मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं होतं आणि इथे आपलं तेल मीडियम तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक एक करत ह्या टिक्की सोडून घ्यायच्या आणि जेवढ्या आपल्या कढईमध्ये टिक्की बसतील तेवढ्या टिक्की आपण इथे घालून घ्यायच्या. जसं जर तुम्हाला ह्या टिक्की डीप फ्राय करायच्या नसेल तर तुम्ही एखादं पॅन घेऊन त्यामध्ये अगदी दोन चमचे तेल घालून शालो फ्रायसुद्धा करू शकता. परंतु इथे मी मात्र पहिल्यांदा आता ह्या टिक्की डीप फ्राय करते आहे आणि खालच्या साईडनी हलक्याशा लालसर होईपर्यंत आपण ह्या टिक्की तशाच राहू द्यायच्या. दोन ते तीन मिनिट झाले की ह्या टिक्की खालच्या साईडनी हलक्याशा लालसर झालेल्या असतात. तर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे झाऱ्याच्या साहाय्याने याची आपण बाजू पलटून घ्यायची आणि दोनही साईडनी मस्त सोनेरी रंगावरती ह्या टिक्की आपण तळून घ्यायच्या.
आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या ह्या टिक्की मस्त गुलाबी रंगावरती परतल्या गेलेल्या आहेत. तर अशा ह्या टिक्की आता आपण एका रिकाम्या प्लेटमध्ये काढून घेऊ. टिक्की तळत असताना गॅसची फ्लेम एकदम लहान करायची नाही किंवा खूप जास्त मोठी करायची नाही. आपण इथे गॅस एकदम स्लो केला तर ह्या टिक्की जास्त तेल पितील आणि एकदम मोठा केला तर टिक्की वरून तर शिजून येईल पण आतमध्ये मात्र कच्च्या असतील. म्हणून मीडियम फ्लेमवरती आपल्याला इथे टिक्की तळून घ्यायची आहे. आणि हे बघा इथे आपल्या ह्या संपूर्ण टिक्की तळून झालेली आहे. पहिल्या टिक्की तळत असतानाच मी इथे दुसऱ्या टिक्की तयार करून घेतलेल्या होत्या. आता त्या टिक्कीसुद्धा आपण पहिल्याप्रमाणेच तळून घेऊ. एक एक करत कढईमध्ये बसतील तेवढ्या टिक्की पहिल्यांदा टाकून घ्यायच्या आणि त्यानंतर खालच्या साईडने हलकेसे लालसर झाले की ह्या टिक्की झाऱ्याच्या साहाय्याने परतवून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण ह्या टिक्की मस्त गोल्डन रंगावरती तळून घ्यायच्या. बघा खूप सुंदर कलर आपल्या ह्या टिक्कीला आलेला आहे. आणि अशा प्रकारे बनविलेला nashta खायला तर अगदी अप्रतिम लागतो. एकदा हिवाळ्यामध्ये मटर आणि गहू पिठाचा हा nashta नक्की करून बघा. आता इथे आपली दुसरी बॅचसुद्धा मस्त गुलाबी रंगावरती तळून झालेली आहे. आता एक एक करत व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आपण या टिक्कीचं पहिल्यांदा तेल झारून घ्यायचं आणि त्यानंतर ज्या प्लेटमध्ये आपण पहिल्या टिक्की काढल्या होत्या त्याच प्लेटमध्ये ह्या दुसऱ्या टिक्कीसुद्धा काढून घ्यायच्या. आणि बघा दुसऱ्या टिक्कीसुद्धा अगदी अप्रतिम अशा तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने आता आपण इथे सर्व सारणाच्या टिक्की तयार करून घेऊ. आणि हे बघा इथे आपल्या ह्या सर्व टिक्की आता पूर्णपणे तळून झालेल्या आहेत. आणि तुम्ही कढईमध्ये तेल बघा, भरपूर सारं तेल अजूनही शिल्लक आहे. म्हणजे हा nashta तळण्यासाठी आपल्याला तेलसुद्धा अगदी कमी लागतं. आणि हे बघा आपला हा संपूर्ण nashta इथे तळून झालेला आहे आणि दिसायला तर खूपच सुंदर दिसतो आहे. जेवढा दिसायला छान दिसतो आहे ना तेवढाच तो खायलासुद्धा छान वाटतो. आता आपण याचा क्रंचीनेस बघू.
अगदी कुरकुरीत झालेला कुरकुरीत असा हा nashta इथे तयार झालेला आहे. आणि बघा आतमधून तर मस्त असा पोकळ nashta इथे तयार झालेला आहे. तर हा nashta बघा छान असा फुललेला आहे, आतमधून अगदी पोकळ असा nashta इथे तयार झालेला आहे. तर हा nashta तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्त अशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.